भाजपाला राष्ट्रवादीचा मतदारसंघ हवाय. सिंदखेड मतदारसंघावर भाजपा दावा करताय. बुलढाणा जिल्ह्यामधील सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच राजकीय द्वंद्व पाहायला मिळत आहे. सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये महायुतीचे अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे हे विद्यमान आमदार असताना देखील महायुतीमध्ये सिंदखेड राजा ही जागा भाजपाला सुटावी अशी मागणी भाजपाकडून केली जाते. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरोधात गेल्या अनेक वर्षांपासून काम करणारे ऐन वेळेवर हे राष्ट्रवादीमध्ये महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे नाराज झालेत. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा भाजपाला सुटली नाही तर अनेकांचे आमदार होण्याचं स्वप्नही भंगलं जाणार आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून महाविकास आघाडीला विरोध करणारे आणि भाजपाकडून इच्छुक उमेदवार भाजप प्रवक्ते विनोद वाघ वेगळी चूल मांडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
आणि जागा वाटपानंतर कुठली जागा कुणाला जाईल हे ज्यावेळेस कळल त्यानंतर हा सगळा निर्णय होईल. त्यामुळं अजून बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा घडामोडी या ठिकाणी घडणं बाकी आहे. आणि या जागेवर भारतीय जनता पार्टी सुद्धा आम्ही दावा करतोय, कारण आम्हाला या ठिकाणी निवडणूक लढायची आहे. त्या दृष्टीनं मी स्वतः तयारी केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीची प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळे या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद असल्यामुळं ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटली पाहिजे असा आमचा भारतीय जनता पार्टी पक्ष नेतृत्वाकडे त्या ठिकाणी आग्रह राहील.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंडारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, सिंदखेड राजा मतदारसंघावर आता भाजपा दावा सांगतंय, काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवार गट जो आहे तो सत्तेमध्ये सहभागी झाला होता आणि महायुतीमध्ये अजित पवार गट सहभागी झाल्यानंतर परिस्थिती जी होती, कारण की पारंपरिक विरोधक म्हणून सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे तत्कालीन आमदार जे होते राजेंद्र शिंगणे यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र तेच आता अजित पवार गटामध्ये सहभागी होत या ठिकाणी सत्तेत सहभागी झाल्यानंतर आता सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून महायुतीचा घटक म्हणून भाजपचे अनेक उमेदवार जे आहेत ते आमदारकीचे स्वप्न पाहत होते. त्या अनुषंगाने तयारी देखील त्यांची सुरू होती. गाव पातळीवर जो मतदार आहे त्याची जुळवाजुळव करण्यात आली होती.
जी
मात्र अशा परिस्थितीमध्ये आता ऐन वेळेवर अजित पवार गट सत्तेत सहभागी झालाय, महायुतीमध्ये घटक पक्ष मानला जातात. त्यामुळे आता महायुतीमध्ये जर का सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात भाजपला जर सीट सुटली नाही तर अनेक वर्षांपासून मेहनत घेणारे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहेत, ती वेगळी चूल या ठिकाणी मांडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ज्या पद्धतीने आपण पाहिलं की भाजपाचे अनेक नेते जे आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाला जाऊन मिळत आहेत, तशीच काहीशी परिस्थिती सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळू शकते.
जी
अजून आचारसंहिता लागायची आहे, जे काही जागांचं वाटप आहे जान्हवी ते सुद्धा व्हायचं बाकी आहे.
जी जी जी
त्यामुळे जागांचं वाटप झाल्यानंतर ह्या संपूर्ण घडामोडी ज्या आहेत, ज्या पद्धतीनं भाजपचे प्रदेश प्रवक्ते विनोद वाघ यांनी बोलून दाखवलं की घडामोडी घडणार आहेत, भाजपने जर का योग्य निर्णय घेऊन त्यांना जागा सोडली नाही तर मात्र निश्चितच महाविकास आघाडीच्या गळाला एक मोठा नेता विनोद वाघ लागू शकतो आणि त्याचे परिपाक जे आहे ते पुढच्या काळामध्ये पाहायला मिळू शकतात.
जी जी अगदीच अगदीच जी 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 धन्यवाद प्रफुल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.